जालना जिल्हा पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाची उत्कृष्ट कामगिरी. अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेणाऱ्या आरोपीचा आणि पीडितेचा शोध घेत दोघांनाही पुण्यातून ताब्यात घेत पोलिसांना यश मिळालं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपासादरम्यान कक्षानं तांत्रिक विश्लेषणासोबत गुप्त बातमीदारांच्या मदतीनं आरोपी व पीडितेचा ठावठिकाणा मिळवला. अखेर पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील लव्हाळे गावातून आरोपी व पीडित मुलगी दोघांनाही ताब्यात घेऊन तीर्थपुरी पोलीस ठाण्यात पुढील तपासासाठी हजर करण्यात आलं आहे. या कारवाईत प्रभारी अधिकारी दीपाली शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Ravindra Joshi, Sanjay Gawali, police head constable Krishna Dethe, Sagar Baviskar, महिला अंमलदार संगीता चव्हाण, पुष्पा खरटमल, आरती साबळे, रेणुका राठोड आणि चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी विशेष परिश्रम घेतले.
सन 2024 मध्ये पोलीस ठाणे तीर्थपुरी येथे भादवी 363 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्राथमिक तपास पोलीस स्टेशन स्तरावर करण्यात आला. त्यानंतर गुन्ह्याचा तपास, गुन्ह्यात आरोपी मिळून न आल्याने गुन्ह्याचा पुढील अधिक तपास माननीय SP साहेबांच्या आदेशाने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्याकडे देण्यात आला. त्यामध्ये आरोपीचे नाव निष्पन्न करून तांत्रिक माहितीचा आधार घेऊन आम्ही आरोपी आणि पीडित यांना काल रात्री पुण्यावरून ताब्यात घेतलेले आहे. सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक साहेब श्री बन्सल सर, पोलीस उपअधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर, त्याच्यानंतर पोलीस उपअधीक्षक श्री कुलकर्णी सर, पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव सर आणि आमच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या प्रभारी अधिकारी श्रीमती दीपाली शिंदे मॅडम, त्यानंतर PSI Joshi, PSI Gawali, त्याच्यानंतर आमच्या स्टॉपचे police head constable Krishna Dethe, police head constable Sagar Baviskar, स्थानिक गुन्हे शाखा जालना, तसेच आमच्या महिला अंमलदार संगीता चव्हाण, पुष्पा खरटमल, आरती साबळे, रेणुका राठोड तसेच चालक संजय कुलकर्णी यांनी पार पाडलेली आहे आणि आरोपी आणि पीडित यांना पुढील तपासकामी तीर्थपुरी पोलीस स्टेशनला सुपूर्द करणार आहोत.